जय श्रीराम. मी रवी सिद्धराम गोणे, प्रभाग 13मध्ये शिंदेगट शिवसेना धनुष्यबाण या चिन्हावर आमची वहिनी, आमचे लहान भावाची पत्नी सौ गीता अजय गोणे या महिला SC या अनुसूचित जातीतून त्या उभारलेल्या आहेत.
तुमच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं की तुम्ही भाजपकडनं तुम्हाला तिकीट मिळेल किंवा तुम्ही तिकिटाची मागणी कराल, काय सांगाल नेमकं?
आम्ही भारतीय जनता पार्टीला आपण तिकीट मागितलेलं नाही आहे, कारण आपण आतापर्यंत ज्या काँग्रेसच्या पक्षाला आणि त्यांच्या विचारधाराला विरोध केला आहे, त्या सगळ्या काँग्रेसचे पक्ष 70% भाजपमध्ये प्रवेश केलेत, म्हणून आपण भाजपला मागणीच केली नाही. हिंदुत्ववादी पक्ष म्हणून आपण शिंदे गटात निवड.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा MH13 news, सोलापूरकरांच्या हक्काचं.